नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला पौष्टिक व चविष्ट अशी फुलकोबीची म्हणजेच फ्लावरची भाजी बनवायची आहे. या पद्धतीने फुलकोबीची म्हणजेच फ्लावरची भाजी नक्कीच बनवून बघा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. न विसरता बेल बटन ऑन करून द्या. लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आपण आता फुलकोबीची म्हणजेच फ्लावरची भाजी कशी बनवायची ते बघूया. आज आपण चविष्ट अशी फुलकोबीची म्हणजेच फ्लावरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी ही कोबी घेतलेली आहे. आड्या वगैरे असतात त्यामुळे आपण कापून घेऊ व निवडून घेऊ. कोबीला आपण कापून व निवडून घेतलेली आहे. चुकून आड्या वगैरे राहू नये म्हणून व फवारणीचे विषारी घटक राहू नये म्हणून आपण या फुलकोबीच्या तुकड्यांना मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. साधारण अर्धा तास आपण ह्या फुलकोबीला मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. त्यानंतर चोळून चोळून 2-3 पाणी वापरून धुवून घेणार आहोत. असं केल्याने चुकून आळ्या वगैरे राहिलेले असतील किंवा फवारणीचे जे काही विषारी घटक राहून गेलेले असतील ते सहज निघून जातील. आपले फुलकोबीचे तुकडे धुवून तयार आहे. आता आपण हळद मीठ घालून मिक्स करून घेणार आहोत. ही भाजी कोरडी करायची असल्यामुळे मी ह्या भाजीमध्ये बिलकुल पाणी घातलेलं नाही. भाजी शिजवताना मिठाला पाणी सुटेल त्यामुळे ही भाजी सहज शिजून जाते. नाही शिजली तर थोडंसं पाणी घालू शकता. आता झाकण ठेवून आपण मंद गॅसवर ह्या भाजीला शिजवून घेणार आहोत. फुलकोबीची भाजी शिजून तयार आहे. आता फोडणीसाठी इतर मसाले बघून घेऊया. एक मोठा टमाटा आपण कापून घेतलेला आहे. 15-20 लसूण पाकळ्या आपण चिरून घेतलेल्या आहेत. अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून नंतर ह्या शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं. अर्धा टेबलस्पून आपण मोहरी घेतलेली आहे. 2 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. गरम मसाला पावडर आपण अर्धा टेबलस्पून घेतलेली आहे. धना पावडर आपण 2 टेबलस्पून घेतलेली आहे. लाल तिखट पावडर तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. मीठ व हळद पावडर आपण भाजी शिजवताना घातलेला असल्यामुळे आता घातलेला नाही. फुलकोबीच्या भाजीला आता फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेऊ, जिरं घालून घेऊ. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर चिरलेल्या लसूण पाकळ्या घालून घेऊ. आता छानपैकी फोडणी बसू देऊया.
लसूण थोडासा तांबडा झाला म्हणजे आपली फोडणी बसली असं समजायचं. आता आपण चिरलेला टमाटा घालून घेतलेला आहे. टमाटा शिजेपर्यंत व्यवस्थित आपण फोडणी बसू देणार आहोत. फुलकोबी म्हणजेच फ्लावरची आपण पराठे बनवलेले आहे, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. फुलकोबीचा पराठ्यांचा व्हिडिओ पाहण्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फुलकोबीच्या पराठ्याचा व्हिडिओ बघू शकता. टमाटे व्यवस्थित शिजलेले आहेत, फोडणी बसलेली आहे. आता आपण चवीनुसार लाल तिखट घालून घेतलेलं आहे, धना पावडर घालून घेतलेली आहे, गरम मसाला पावडर तीही घालून घेतलेली आहे. आता फोडणीमध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेऊ, व्यवस्थित फोडणी बसू देऊ. व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आपण शिजवून ठेवलेली फ्लावरची भाजी घालून घेणार आहोत. वरून शेंगदाणे कूटही घालून घेऊ. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. फुलकोबीची भाजी आपण अगोदरच शिजवून घेतलेली होती, त्यामुळे आता शिजवण्याची गरज नाही. 5 मिनिटं आपण परतल्यानंतर आपली भाजी तयार आहे. नक्कीच करून बघा फ्लावरची म्हणजेच फुलकोबीची चविष्ट व पौष्टिक अशी भाजी. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल ना तर फॉलो करायला विसरू नका. यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करणे व फेसबुकवर फॉलो करणे हे विनामूल्य असतं. फॉलो केल्याने व सबस्क्राईब केल्याने माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन म्हणजेच मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचत राहील, त्यामुळे सबस्क्राईब व फॉलो नक्की करा. व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करावा असा वाटला तर नक्कीच शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.